एकंदर आज तुमची मिटिंग झाली, बहुतांश कार्यकर्त्यांनी अशी भावना व्यक्त केलेली आहे की आपण सातारा लोकसभा मतदारसंघात निवडणूक लढवावी. तर एकंदर कार्यकर्त्यांच्या भावना वाटून आपल्याला वाटतं?
असं आहे की त्या विषयाच्या संबंधी यापूर्वी स्वच्छ धोरण जाहीर मी काही उभा राहू शकत नाही, म्हणून त्यांना विनंती केली की तुम्ही हा अर्ज तुम्ही करू नका, पक्ष याबद्दलचा उद्या विचार करेल आणि फायनल डिसिजन 2 दिवसात होईल. योग्य उमेदवारांचा शोध घेतो. आमच्याकडे लोकांचे अर्ज आहेत. तर असं काही चित्र त्या ठिकाणी दिसलं आणि त्यामुळे आमची जी इच्छा होती असं आहे की त्यांच्या पुढं प्रकृतीचे काही प्रश्न आहेत, त्यांचा वैद्यकीय मार्गदर्शन जे करतात त्यांचाही आभार. इलेक्शनच्या धकाधकीला ते सामोरं जाण्याच्यासाठी जरी त्यांची तयारी असली तरी वैद्यकीय अधिकाऱ्याचा तसा रिपोर्ट नाही आणि त्यामुळे ही रिस्क घेऊ नये असं मत अशा अधिकाऱ्यांनी आम्हाला दिलं आणि त्यामुळे आम्हा सगळ्यांची कार्यकर्त्यांची इच्छा होती त्यांनी लढावं, पण ती काही आम्हाला पूर्ण करता आलं नाही. सातारा जिल्हा हा यशवंतराव चव्हाणांच्या विचाराने चाललेला जिल्हा आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षावर या जिल्ह्यांनी नेहमीच प्रेम केलं, साथ दिली. श्रीनिवास पाटील होते तोपर्यंत आमच्या पुढं काही अडचणी नव्हत्या, पण त्यांची उमेदवारी नाही म्हणल्याच्या नंतर एकंदर सातारा जिल्ह्याचा अनेक वर्षाचा अनुभव आणि सातारा जिल्ह्याच्या जनतेचं राष्ट्रवादीच्या संबंधीचं प्रेमाचं भावना ही पाहिल्याच्या नंतर आमची जी राज्याची निवड समिती आहे ज्याचे अध्यक्ष जयंतराव पाटील आहेत, त्यांनी असं सुचवलं की सातारची पार्श्वभूमी लक्षामध्ये घेतल्याच्या नंतर मी स्वतः जाऊन तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या मनाचा भरोसा घ्यावा आणि म्हणून मी आत्ताही चाललो आहे आणि 2 तासांनी पुन्हा मुंबईला जाऊन आमचं बाकी निवडणुकीच्या तयारीचं काम चालू आहे. सगळ्या तालुक्यातून श्रीनिवास पाटलांच्या संबंधीची आस्था असली तरी त्यांना मला सांगावं लागलं की तुमचा माझ्याबद्दलचा आग्रह किंवा श्रीनिवास पाटलांच्याबद्दलचा आग्रह हा विचार तुम्ही डोक्यातनं काढा. मला राज्यात आणि राज्याच्या बाहेरही निवडणुकीच्या प्रचारासाठी जावं लागेल आणि अशा स्थितीमध्ये आणखी मी जबाबदारी आता घेऊ शकत नाही, त्यामुळे तो विषय आता संपला. त्यानंतर काय करावं या संबंधी सगळ्या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांच्या मनाचा कानोसा आम्ही घेतलेला आहे. दोन तीन आमच्या सहकाऱ्यांची नावं ही इथल्या सगळ्या सहकाऱ्यांनी सुचवलं आहे. ते जे काही आवाज आहे तो आमच्या राज्याच्या पार्लमेंटरी बोर्डाच्या समोर आज संध्याकाळच्या बैठकीमध्ये मी देईन आणि नंतर त्याच्यावर तिथे विचारविनिमय केला जाईल. ही निवडणुकीच्या पुढची स्थिती आहे.
पण कोणकोणती नावं अजून या बैठकीत चर्चेतून पुढे आलेली आहेत?
तर तुम्हाला सगळं माहिती आहे, कशाला विचारते?
तरी पण जे
अधिकृत तुमच्याकडून नावं कळली
नावं समजली की बाबा हे
नावं जी आली त्याच्यामध्ये शशिकांत शिंदे, बाळासाहेब पाटील, सुनील माने,
सत्यजित पाटणकर. सत्यजित पाटणकर,
हां, सत्यजित पाटील, बाळासाहेब पाटील, शशिकांत, सुनील, सत्यजित आणि श्रीनिवास पाटील ही नावं आली.
साहेब, सातारा जिल्हा हा क्रांतीचा आहे. यापूर्वी सुद्धा आपण असं सांगितलं होतं की कुठं अन्याय होत असेल, कुठं अत्याचार होत असेल तर सातारा जिल्ह्यातून
उठाव केला जातो.
उठाव केला जातो. तसं आज आपण ह्या लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काय उठाव करणार आहात, काय घोषणा करणार आहात?
असं आहे की आमची पार्लमेंटरी बोर्डाची मीटिंग चालू आहे एक. नंबर दोन, ही निवडणूक वेगळ्या पद्धतीनं आम्हाला लढायची. त्याचं कारण राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीच्या विरुद्ध विचारानं असलेले जे घटक आहेत अशांचा आमचा एक संघ संच तयार झाला आहे. त्याच्यामध्ये काँग्रेस पक्ष आहे, उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आहे, राष्ट्रवादी आम्ही लोक चालत आहे आणि त्याशिवाय डाव्या आणि प्रागतिक विचाराचे जे पक्ष आहेत, शेतकरी कामगार पक्ष असेल, CPM असेल, CPI असेल, RPIमध्ये काही घटक असतील, हे आम्हाला सगळ्यांच्या बरोबर आहे.
त्यामुळे उद्याच्याला जे निर्णय घ्यायचे ते एकट्याने कोणत्या बसून निर्णय घेता येणार नाही.
I didn't quite get that.
या सगळ्यांच्या विचार विनिमय करून ते निर्णय त्या ठिकाणी घेतले जातात. ती प्रोसेस आमची चालू आहे. कालच एक बंद कालच एक आमची बैठक त्याची झाली.
I don't know what.
या बैठकीला सगळे हजर नव्हते, पण उद्धव ठाकरे होते, पृथ्वीराज चव्हाण होते, बाळासाहेब पाटील होते, जयंत पाटील होते, जितेंद्र आव्हाड होते, आणखी काही आमचे सहकारी होते. त्याच्यामध्ये साधारणतः अन्य पक्षांच्या बरोबर लवकर बोलायची प्रक्रिया आपण सुरू करावी आणि नंतर एकत्रित चित्र हे झाल्यावर आणि त्याबरोबर काही किमान कार्यक्रम उद्या निवडणुकीला जात असताना लोकांना जी कमिटमेंट करायची तो भला मोठा अजेंडा करण्याची आमची मनस्थिती नाही. 5 ते 7 महत्त्वाचे आयटम जे सामान्य माणसाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचे, शेतकऱ्यांच्या दृष्टीने.
परत निवडणूक लढवण्यास नकार दिलाय श्रीनिवास पाटील साहेबांनी.
त्याच मला प्रश्न आला, त्यांनी निवडणूक
कशाची नोटीस आहे?
बाजार समिती.
बाजार समितीची नोटीस आली. दुसऱ्या बाजूला काल प्रफुल्ल पटेलांना सीबीआयने क्लीन चिट दिलेली.
देणार ना, असं की त्या संबंधी एक काळ असा होता की ते आमच्याबरोबर होते, ते आम्ही सगळे चिंतित होतो. पण आता एक नवीन मार्ग दिसतो. तेव्हा आमच्याकडे सध्या चर्चा आहे काय
वॉशिंग.
म्हणजे जेलमध्ये जायच्या ऐवजी भाजपत गेलेलं बरं असा त्याचा अर्थ आहे.
पण साहेब, देशाची वाटचाल ही हुकुमशाहीकडे चालली असं वाटत नाही का?
साहेब, सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये
देशाची वाटचाल हुकुमशाहीकडे चालली असं वाटत नाही का तुम्हाला?
एक एक
सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये अजून उमेदवारी उदयनराजेंची सुद्धा जाहीर झालेली नाही. त्या अनुषंगाने उदयनराजेंनी तुमच्याशी संपर्क केल्याची काही चर्चा सुरू होत्या किंवा यानंतर जर केला तर तुम्ही
नाही, अजिबात नाही, नाही, अजिबात नाही.
कॉलर वगैरे उडवायचं विचार.
साहेब, 2019 साली आपण मतदारांना तुम्ही अपील केलं की चूक सुधारा. आता ते चूक सुधारल्यानंतर पुन्हा तुम्ही अपील करणार का की आता बाबा चूक सुधारलेली आहे, पुन्हा चूक करू नका?
नाही, काही सांगायची गरज नाही. सोलापूरचा मतदार अत्यंत समंजस आहे आणि तो योग्य निर्णय घेईल.
साहेब, देशाची साहेब साहेब
सातारा सोलापूर सातारा.
असं साखर
म्हणजे बरोबर प्रस्ताव आला तर चर्चा होणार नाही उदयनराजेंची.
कोणाची? नाही नाही, काही कारण नाही, ते भाजपमध्ये आहेत.
अजून उमेदवारी जाहीर नाही झालेली.
उमेदवारी जाहीर झालेली नाही.
पण आत्ता तर भाजपमध्ये मी पाहिलं, सातारकरांनी सगळ्या रस्त्यांनी त्यांचं स्वागत केलं.
वंचितवर काय, वंचितवर नेमकं प्रश्न करण्याचं कारण काय? वंचित आघाडी बाहेर पडण्याचं कारण काय?
माहिती नाही, अजूनही आमचा प्रयत्न आहे की त्यांनी आमच्यावर यावं.
प्रकाश आंबेडकर जशा मागण्या काय पूर्ण होत नाही. प्रकाश आंबेडकर साहेबांच्या मागण्या काय त्या पूर्ण होत नाही. बैठकीत काय झालं?
त्या बैठकीत मी काय फारसा नव्हतो, आमचे काही सहकारी डील करत होते. अजून त्यांचा काही आग्रह आहे, त्यांचा कार्यक्रमाबद्दल आग्रह आहे, त्याची चर्चा नाही होतो. म्हणजे त्यांचा काही जेन्युइन डिफिकल्टी नसतात.
जरांगे पाटलांची आणि तुमची काही चर्चा झालेली आहे का आत्ताच्या या 2 दिवसात?
नाही, मी त्यांना एकदाच भेटलो, ज्यावेळी ते उपोषणाला बसले होते त्यावेळी, त्याच्यानंतर नाही.
कारण की ते उमेदवार
आता
निवडणूक लढवणार आहेत.
मराठा क्रांती मोर्चाला किती फरक पडेल?
लोकशाहीमध्ये कोणाला उभं राहायचा अधिकार आहे, तो मान्य केला.
साहेब, जरांगे पाटलांनी जर प्रत्येक लोकसभेमध्ये उमेदवार उभे केले तर मराठा मतांवर याचा परिणाम आणि फरक पडेल का? विभाजन होईल का मतांचं?
आज कसं सांगू, म्हणजे निवडणुकीचं फॉर्म भरायची मुदत संपली, तिथं पुढे त्यावेळी भाषा करते.
साहेब, एकच प्रश्न आहे शेवटचा, बाळासाहेब पाटील की शशिकांत शिंदे?
बाळासाहेब पाटील की शशिकांत शिंदे?
कारण की उत्सुकता खूप आहे जिल्ह्याला.
दोन्ही माझ्या डाव्या उजव्या बाजूला.
जिल्ह्याला उत्सुकता खूप आहे.
तुम्ही कोणाच्या पारड्यात वजन टाकणार, त्यांच्या काय?
किंवा कुणाला सांगणार लढायला?
माझं काम करा सांगणार.
ते दोघंही त्यांची सगळी शक्ती पक्षाचा फायदा टाकणार. चला. ही गोष्ट अतिशय गंभीर आमच्या दृष्टीने, लोकांच्या दृष्टीने. Maharashtra च्या काही जिल्ह्यामध्ये दुष्काळी स्थिती आहे, त्याच्यामध्ये सातारा जिल्ह्याचा सुद्धा मोठा भाग येतो. पिण्याचं पाणी, जनावरांचा चारा आणि हाताला काम या तिन्ही गोष्टी महत्त्वाच्या. आत्तापर्यंत पूर्वीचं गव्हर्नमेंट असताना अशी स्थिती निर्माण झाल्याच्या नंतर शासनाची सगळी शक्ती कामाला लागली. मी केंद्रात असताना सुद्धा अशी स्थिती आल्याच्या नंतर सबंध जिल्ह्याचा दौरा करून जे काही करता येईल ते केलं. आज त्याची अत्यंत गरज आहे. हे राज्य सरकार दुष्काळग्रस्तांच्या मूलभूत प्रश्नाच्याकडे अजिबात लक्ष देत नाही. ही अशी स्थिती जर राहिली तर त्यासाठी एका विशिष्ट पद्धतीची काळजी घेऊन संघर्षाची भूमिका घ्यावी लागेल, त्याचा आम्ही विचार करतो आहोत.
सरकारवर अतिशय टीका केलेली आहे. ते आम्हाला अस्वस्थ होतं, कारण बाहेरचे लोक आमच्या सरकारवर टीका करतात. ही गोष्ट काही देशाच्या दृष्टीने चांगली नाही, पण ते घडेल अशी स्थिती या सरकारने आणलेली आणि त्याचा परिणाम आज मुख्यमंत्र्यांना अटक करण्या इथपर्यंत आले. हळूहळू याचा विस्तार होईल आणि मूलभूत स्वातंत्र्य हेच संकटात येईल ही स्थिती आज दिसते. त्याच्या विरुद्ध संघर्ष करावा लागेल. राज्यामध्ये मद्य संदर्भातली पॉलिसी केली. प्रत्येक राज्यामध्ये ही पॉलिसी केलेली असते. Maharashtra त आताच्या सरकारने केली, आमचं सरकार असताना केली. ह्या पॉलिसीत करावं लागतं. मग ती आरोग्याची असेल, ती शेतीची असेल किंवा अन्य कुठल्या विषयाची असेल, तर त्या ठिकाणी केजरीवालच्या सरकारने राज्याची मद्य निर्मिती, त्याचा वापर किती वयाच्या मुलांना परवानगी द्यावी, शाळा कॉलेजपासून किती अंतर ठेवावं, धार्मिक स्थळ आहे त्यापासून किती दूर ठेवावं, या सगळ्या गोष्टीची आखणी ही करून ती पॉलिसी केली जाते. ती पॉलिसी केली म्हणून मुख्यमंत्र्यांना अटक करायची. त्यांचे दोन मंत्री ऑलरेडी जेलमध्ये, म्हणजे हुकुमशाही याचा अर्थ दुसरा काय? झारखंडचा आदिवासी मुख्यमंत्री गेले 3 महिने जेलमध्ये, आदिवासी समाजात. झारखंड हे आदिवासींचं राज्य आहे.
निलेश लंके, अहमदनगरमधून उमेदवारी जाहीर झाली का आपल्या गटाकडून?
झाली नाही, पण 2 दिवसांत तुम्हाला कळेल.
आमदारकीचा राजीनामा देणार आहेत ना?
देऊ शकतात, द्यायची काय आवश्यकता नाही, पण देऊ शकतात.
साहेब,
कदाचित आज दिलाही असेल माहिती.
साहेब, तुम्हाला विधानसभेला विरोध करणारे आमदार
हुकुमशाहीकडे चालली असं तुम्हाला वाटत नाही, वाटत नाही?
नाही, असं आहे की आता केजरीवाल अटक केली कशासाठी? उद्या आम्ही 31 तारखेला देशातल्या अनेक पक्षांची बैठक बोलवली आणि तिथं आम्ही रामलीला मैदानावर एक जाहीर सभा सुद्धा घेतो, ज्याच्यात सगळे विरोधी पक्षाचे महत्त्वाचे नेते हे सहभागी आहेत.
तो उमेदवारी जाहीर करतोय स्वरूप जानकर म्हणून, त्या संदर्भातली काय माहिती?
माहिती नाही.
साहेब,
पाटलांशी काही चर्चा झाली का?
पाटलांशी आपली बोलणं झालंय, तर ते त्यांच्या संदर्भात उमेदवारी देण्यासंदर्भात काय?
हे माझं काही बोलणं झालं.
साहेब, शुभ कार्यामध्ये-
पृथ्वीराज बाबांशी सातारा लोकसभा मतदारसंघासंदर्भामध्ये काही चर्चा झाली का किंवा पृथ्वीराज बाबा उमेदवार होतील का?
नाही नाही, ही राष्ट्रवादी काँग्रेसची जागा आहे, तिथं राष्ट्रवादी काँग्रेसचाच उमेदवार आहे.
साहेब, आपण म्हणता एकीकडे की महाविकास आघाडी.